कोकणातील विजयदुर्ग येथील अरबी समुद्राच्या लाटांवर अंगावर झेलत अत्यंत खडतर असे सागरी अंतर 19 जलतरणपटूंनी यशस्वीरित्या पार केला आहे. या सर्व जलतरणपटूंचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री दुर्गामाता कला क्रीडा मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर आयोजित महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेचे नुकतेच विजयदुर्ग येथे राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचं आयोजन केलं होतं. 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर अशा दोन गटामध्ये ही स्पर्धा होती. 15 किलोमीटर स्पर्धेमध्ये मुलींमध्ये आयुषी आखाडे हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर महेक तत्रा यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला. गार्गी राऊत, सभापती वावळ, आर्या देवस्थळी, अन्वयी विचारे, समिधा मोरे, श्रुती कोळी यांनी यशस्वीरित्या 15 किलोमीटरचा खडतर अंतर पोहून पार केलं असून गार्गी भरणुके हिने 14 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे. 15 किलोमीटर स्पर्धेमध्ये मुलांमध्ये समर्थ भिलारे, विवान बुसळे, सिद्धी मुपेनिटी यांनी हे अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं आहे. 30 किलोमीटर स्पर्धेत तृणांश गंदे तृतीय क्रमांक, अरित जिंदल चतुर्थ क्रमांक, रुद्र निसार पाचवा क्रमांक प्राप्त केला आहे. तर रेयांश खामकर, नक्ष निसार, सुयश हिंदळेकर, ओजस मोरे यांनी हे खडतर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं आहे. हे सर्व जलतरणपटू ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे असून ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणाचे धडे घेत आहेत. या सर्व जलतरणपटूंचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मीनल पालांडे यांनी अभिनंदन केलं आहे.
हे 19 मुलं एकाच वेळी अरबी समुद्रामध्ये 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर असं वेगवेगळे अंतर पूर्ण केलं. आम्ही मारुतराव शिंदे तरण तलावामध्ये रेग्युलर सराव करतो आणि महानगरपालिकेची आम्हाला वेळोवेळी त्याच्यासाठी मदत होते आणि त्याच्यासाठी आम्ही सध्या तरण तलाव रिपेअरिंगसाठी असल्यामुळे आम्हाला महानगरपालिकेचंच ह्याच्या रामचंद्र ठाकूर तरण तलावामध्ये सध्या 2 महिने तर मुलं सराव करतात आणि हे सराव करतात 19 किलोमीटर, 19 जणांनी 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर, ती 6 जणं आहेत, त्यांनी 30 किलोमीटर आव्हानात्मक अंतर अगदी 7 तासाच्या आतमध्ये सहज पार केलं आणि बाकीचे 13 मुलांनी 15 किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं. याच्यामध्ये गर्वाची अशी गोष्ट आहे की सर्वात जास्त आमच्या मुली तिथे सहभागी झाल्या होत्या. 19पैकी जवळजवळ 12 आमच्या स्विमर मुलीच आहेत आणि 7 स्विमर मुलं आहेत आणि अशा प्रकारे त्यांनी वेगळं चॅलेंज आहे समुद्रात पोहणं म्हणजे त्याच्यामध्ये पहिले 1 तास त्यांना अगेन्स्ट the tide swim करायला लागलं होतं. तुम्ही बघत असाल की बारकी बारकी मुलं आहेत ते थोडीशी मागे पाण्यापासून मागे जात होती आणि शेवटचे 1 तास देखील त्यांना रिव्हर्स करंटला स्विम करायला लागलं. मधले 5 तास त्यांना साथ भेटली पाण्याची, पण पहिले 1 तासानंतरचे 1 तास थोडं खडतर प्रवास त्यांना करायला लागला. 15 किलोमीटरमध्ये मुलींमध्ये आपल्या ठाण्याची म्हणजे आपली स्टारफिशची आयुषी आखाडे ही पहिली आले आणि तिथे पहिल्या 5 जणांना बक्षीस देतात. त्याच्यामध्ये चौथ्या नंबरला मेहक टन्ना स्विमर आपली आलेली आहे आणि 30 किलोमीटरमध्ये तृणांश गंद्रे हा तिसऱ्या नंबरला फिनिश झाला.
चौथ्या नंबरला आरिफ जिंदाल आणि पाचव्या नंबरला रुद्र निसार असं नीट फिनिश केलेलं आहे. देशभरातून 51 जलतरणपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. मोजकीच स्पर्धक सहभागी होतात, कारण हे अंतर लांब पल्ल्याचं आहे. 1-2 किलोमीटर नाही, ते 30-15 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे मोजकेच 51 स्पर्धक सहभागी झाले होते. आणि स्टारफिश वेळोवेळी ओपन वॉटरला आणि खुल्या लांब स्पर्धेला आम्ही नेहमीच मुलांना प्रोत्साहन करतो, आई वडील प्रोत्साहन करतात आणि मुलं हे सगळे सहभागी होते, त्यांची प्रॅक्टिस तशी होते. आता मागच्या वर्षीच आपण, याच वर्षी सॉरी, इंग्लिश चॅनलचे आपले 3 जलतरणपटू सहभागी झाले होते आणि 37 वर्षांनंतर भारताला पहिल्यांदा स्वित्झर्लंडला पण आपल्याच स्टारफिशच्या मानव मोरेंनी मेडल आणलं होतं. आता ह्यातले काही स्पर्धक आम्ही मालवणला आता 10 किलोमीटरला चाललेत. त्याच्यानंतर काही स्पर्धक आपल्या गोव्याला आम्ही 6 जणांची निवड केली की ती गोव्याला खडतर अशी अटल सेतू ते जुवारी ब्रिज असे 24 किलोमीटर आव्हानात्मक अंतर पार करून जाणार आहे. 26 जानेवारी दिवस आपण निवडलेला त्यासाठी.
नमस्कार, मी तृणान चंदन गंद्रे. मी आता आम्ही सगळे इथे आमचा हे पुरस्कार केला. आम्ही लोकांनी 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर केले. मी 30 किलोमीटर पोहलो, त्याच्यात मला तिसरा रँक आला. एकदम असं अभिमानासारखं वाटतं, एवढा मोठा एकदम ही अचीवमेंट आहे अशी. आणि हे मला खूप वर्षांपासून करायचंच होतं. मी पण तसं आयुषी बोलली तसं आम्ही पण रोज 2 तास स्विमिंग करायचो आणि दर संडेला 5 ते 6 तास सर आमचा स्विमिंगचं हे घ्यायचे, तेव्हा पण आम्ही खूप जोराने प्रॅक्टिस करायचो.